डिबेंचर प्रश्नी दूध उत्पादकांचा गोकुळवर मोर्चा, कार्यालयात जनावरे घुसवली, आंदोलक पोलिसांमध्ये झटापट. KOLHAPUR गोकुळ दूध संघाने डिबेंचर पोटी कपात केलेल्या रकमेने संस्था अडचणीत आल्या असल्याचा आरोप करत दूध उत्पादकांनी आज गुरुवारी जनावरांसह गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चामध्ये आंदोलकांनी गोकुळच्या कार्यालयात जनावरे घुसवण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी आंदोलकांमध्ये झटापट झाली. यामुळे वातावरण तणावपूर्ण बनले. या मोर्चाचे नेतृत्व महाडिक गटाच्या संचालिका शौमिका महाडिक यांनी केलं. आंदोलकांना गोकुळ कार्यालयात जाताना पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी जोरदार झटापट झाली. दरम्यान मोर्चेकरांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. जय श्रीराम, आमदार अमल महाडिक यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी बोलताना शौमिका महाडिक यांनी म्हटले की या प्रश्नी अध्यक्षांनी उत्तर देणं योग्य वाटेल. यावर अध्यक्षांची काय भूमिका आहे, ते काय निर्णय घेणार, हे त्यांच्या प्रश्नाचे त्यांना गांभीर्य आहे का, असे प्रश्न केले. गेल्या बारा दिवसात मीटिंग झालेली नाही. गोकुळचे व्यवस्थापकीय संचालक फक्त तांत्रिक गोष्टी सांगत आहेत. त्यांनी सांगितलं त्यापेक्षा मला असं वाटतं की या प्रश्नी सुवर्णमध्य काढलेला बरा आहे. दिवाळी तोंडावर आहे, त्यांना जास्त थोडेसे पैसे आपण देऊ शकलो तर ते आपल्याकडून चांगलं होईल, असंही शौमिका महाडिक यांनी म्हटलेलं आहे.
पद्धतीनं जर आज संस्थेला एवढा फायदा झालेला आहे, एवढ्या त्यांच्या ठेवी वाढलेल्या आहेत, तर त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणात करण्याची गरज नव्हती. आता हे प्रशासन जास्त चांगल्या पद्धतीनं सांगू शकेल. आम्हाला तीच अपेक्षा आहे की हे असं का केलं, हा जो यांचा प्रश्न आहे तो प्रशासनाने त्याचं उत्तर द्यावं. हे अध्यक्षांनी जास्त उत्तर देणं मला वाटतंय सरस ठरेल, कारण अध्यक्षांची काय भूमिका आहे, ते याच्याबद्दल काय निर्णय घेणार आहेत, त्यांना त्याचं गांभीर्य आहे का नाही, हे स्वतः अध्यक्ष जास्त चांगल्या पद्धतीनं सांगू शकतील. कशाबद्दल? ज्या अर्थी या गेल्या चार वर्षामध्ये शासनाचा जो लेखापरीक्षक अहवाल आहे तो त्यांच्या विरोधात जातो. जाजम खरेदी घोटाळा हा खूप चर्चेत आहे. आता शेतकऱ्यांची डिबेंचरची रक्कम चाळीस टक्के म्हणजे मला वाटतं गोकुळच्या इतिहासात सगळ्यात मोठी रक्कम कट केलेली आहे. असं असताना सगळं अलबेला हे म्हणणं चुकीचं होईल. सगळ्यात सगळ्यात महत्वाचं आहे की गेट तोडून कोणी आत आलेलं नाहीये. शेतकरी आहे, संवेदनशील आहे, त्याच्या भावना समजून घ्या. दिवाळी तोंडावरती आहे, त्याला जास्त थोडेसे पैसे आपण देऊ शकलो तर ते आपल्याकडनं चांगलं होईल. त्यांचा उद्देश फक्त त्यांच्या दोनच मागण्या आहेत, बाकी काही नाही. आणि इथं मला आवर्जून मला तुम्हाला सांगायचं आहे, इथे शेतकरी दूध उत्पादक आहे, संस्था प्रतिनिधी आहेत आणि जे कोणी या कार्याला सपोर्ट करतायत अशी लोक सुद्धा आलेली आहेत.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.